भयान होतं. परत येताना महाराष्ट्रातली लोक बरोबर घेऊन आलो, त्यांची सोय करण्यात यश मिळालं, हेच समाधान आहे. परंतु हा थरार आयुष्यात विसरू शकत नाही. आयुष्याची काय किंमत असते आणि काय असतं, लेकरांसह जेव्हा अनुभवलं की आता पुढचं आयुष्य संपलेलं. स्वर्ग बघायला गेलो होतो आणि स्वर्गातून परत आलो, म्हणजे मेल्यानंतर स्वर्ग दिसतो असं म्हणतात, पण जिवंतपणीचा स्वर्ग बघू कुणालाच बघू नये अशी अपेक्षा आहे. तरी सुद्धा पर्यटक हे तिथे सुरक्षित आहे, त्यांचं मनोबल वाढवलेलं आहे आणि उद्या सगळे पर्यटक तुम्हाला पुण्यात आलेले दिसतील.
हे माझ्यासाठी ती सुखरूप आली. मला पहिल्यांदा कळलं की माझा तिच्यावर एवढा जीव आहे.
एकच आहे की ज्या आतंकवाद्यांनी हे केलेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी केलेलं आहे त्यांना तिथंच नस्तनाबूत करून ठार करणं गरजेचं आहे, अन्यथा हे हल्ले थांबणार नाही. कारण का ऐन अचानकपणे लेकराबाळांसहित पर्यटनाला असताना काही कारण नसताना जो हल्ला झालेला आहे हे पर्यटक विसरू शकत नाही. त्याच्यामध्ये जे मृत्युमुखी झालेत मी सांगू शकत नाही त्यांची परिस्थिती किती भीषण आहे, शब्दात नाही व्यक्त करू शकत. म्हणजे आम्ही आई जगदंबेचा आभार मानते की आम्ही जिवंत परत आलेलो आहोत. जे आलेले नाहीयेत त्यांचा आम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही दुःख, आणि ते दुःख सांगूही शकत नाही.
जर आता खरंच बदला घ्यायचा आहे, धडा शिकवायचा आहे, तर पाकव्याप्त काश्मीर हा पुन्हा आपल्या ताब्यात आला पाहिजे.
Bureau report.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.